माईक चालू चालू.
माझा
संतोष देशमुख हत्या प्रकरणाला एक वर्ष पूर्ण झालं, मात्र अजूनही आरोपी जो आहे तो सापडलेला नाही आणि जे त्याच्या परिवारातले लोक आहेत ते म्हणतात न्याय मिळाला नाही.
बोला, लवकर टाका, बोला.
सर, माझा प्रश्न
तो प्रश्न दुसरा होता तो. हाफकिन, संदीप देशपांडे मनसेचे नेते यांनी एक प्रश्न उपस्थित केला, व्हिडिओ देखील प्रसिद्ध केला. हाफकिन येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी एल ओ सीसाठी दोन लाख ऐंशी हजारांची टक्केवारी घेतानाचा एक व्हिडिओ त्यांनी समोर आलेला आहे. एक्झिक्युटिव्ह साहेबांचा हिस्सा वेगळा, उर्वरित वरच्या दोन अधिकाऱ्यांचे व्हिडिओ लवकरच समोर येणार असं संदीप देशपांडे यांनी सांगितले. कामाच्या नावाने भ्रष्टाचार केल्याची बाब त्यांनी समोर आणलेली आहे.
नाही, अ, जे संदीप देशपांडे साहेबांनी अ, जे दिलेलं आहे, तर अ, असा प्रकार अ, जर जे घडलेला असेल तर तो अत्यंत चुकीचा आहे.
आणि एम I D C आहे, एम I D सीमध्ये किंवा प्रायव्हेट जागेत जरी कंपनी असेल तर सुनील शेट्टीने दहा वर्षात एकाही कंपनी विकासासाठी किंवा तिथे मला कुठं कॉन्ट्रॅक्ट मिळावं म्हणून आंदोलन केली नाही.
आणि या बाबतीमध्ये सी आमच्या ज्या मुंबईच्या प्रेसिडेन्सीच्या आहेत त्यांना सूचना दिल्या, ताबडतोब याची जी काही माहिती आहे ती सगळी त्यांनी घ्यावी आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कार्यवाही तर करू.
परंतु आज जी काही तिथं परिस्थिती उद्भवली आहे फक्त काही दलाल लोकांच्या चुकीच्या कृत्यामुळे आणि त्याच्यात संबंधित एम I D C अधिकारी ते सहभागी आहेत.
पण अशा प्रकारे मला वाटते हा जो अधिकारी आहे हा ज्युनियर इंजिनियर आहे आणि त्यानं हा प्रकार केलेला आहे, जो देशपांडे साहेबांनी जो आरोप केला तो ते असू देत किंवा त्याच्यावरचं पण समजा कोणी त्याच्यामध्ये सहभागी असेल तर त्यांना जी असेल ती कायदेशीर त्यांच्यावर ॲक्शन डिपार्टमेंटली घेतली जाईल आणि त्याचबरोबर असे प्रकार होऊ नयेत, म्हणजे अशा पद्धतीनं जे काय म्हणायचं दबाव टाकून किंवा अशा पद्धतीनं कामं अडवून एन ओ सी देण्यासाठी वगैरे हे करणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि ह्यात कुणालाही सोडलं जाणार नाही हे मी नक्की सांगू शकतो.
ते साधं तुम्हाला उदाहरण जी कंपनी उभी आहे या कंपनीमध्ये काही भाग हा वनीकरण झोनमध्ये आहे, काही भाग हा शेती जमिनीमध्ये आहे. परवानगी घेताना खोटे नकाशे आणि खोटे झोन दाखले जोडून परवानगी घेतल्या. परवानगी घेतल्या, बांधकाम करताना प्रत्यक्षात जसं बांधकाम पाहिजे परवानगी दिलेली त्या पद्धतीने बांधकाम नाही, वेगळ्या पद्धतीने बांधकाम केलं. ठीक आहे, त्याच्यावरती आपल्याला वेगळे पर्याय आहेत. आपण पुन्हा एकदा रिवाईज प्लॅन टाकतो किंवा आपल्याला पुन्हा मुदत वाढ घेऊन किंवा काही वेगळा मार्ग घेऊन एम I D बांधकाम विभागानं यातनं त्यांना परवानगी रेग्युलराईज मान्यता
पीडब्ल्यूडीचे कंत्राटदार बोली लावत आहेत, पेमेंट क्लिअर करत आहेत. वरळीच्या दहा बोगस कंत्राटदारांची यादी त्यांच्याकडे असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे आणि पाच कोटी रुपये नाही दिले तर त्या संदर्भातला देखील त्यांच्याकडे व्हिडिओ असल्याचं त्यांनी म्हटलं.
नाही, त्यांनी जे आरोप केले त्यांनी डिटेल म्हणजे जे काय ते माझ्याकडं पण त्यांनी द्यावे देशपांडे साहेबांनी.
करताना मुळातच ज्या जागेमध्ये परवानगी घेतली तीच जागा चुकीची आहे. अशा वेळेला ना अधिकारी काही करू शकत ना दलाल काय करू शकत.
आणि जे काही असे चुकीचे प्रकार करतात, गैरप्रकार करतात किंवा अशा प्रकारांना जे पाठिंबा पण देतात, समजा वरनं पण काही प्रोटेक्शन सिनियर अधिकाऱ्यांचं जरी असलं तरी सगळी जी काय ती म्हणजे यंत्रणा किंवा चेन जी काय त्यांची असेल ती मोडून काढण्याचं काम नक्की आम्ही करू.
त्यामुळे माहिती या ठिकाणी पूर्णपणे केली आणि त्यातून कोर्टात आता काही लोक गेले, कोर्टामध्ये त्यांना दिलासा मिळेल. तरी पण ती लगेच कारवाई करणं हे उचित नाही, परंतु कारवाई न करण्याकरता कोर्टाला त्यांना काही मदत मिळेल, त्या मदतीमध्ये त्यांनी
खात्याअंतर्गत चौकशीचे आदेश.
शंभर टक्के खात्याअंतर्गत चौकशी पण केली जाईल आणि म्हणजे जी ॲक्शन गरजेची आहे ती पण घेतली जाईल.
त्यांचं रेग्युलाइज करताना रेग्युलाइज करून घ्यावं. यामध्ये जर सुनील शेट्टीने किती दिवसांची मुदत राहील? माझ्या गोरगरीब माणसाच्या घरावर ज्यांना जागा नाही त्या दुकानावर टाकून तुम्ही कारवाई एका बाजूला करता आणि एका बाजूला दलाल आणि अधिकाऱ्यांना पाठीशी घालता, हे मी
नाही तर एकदा आरोप हातात म्हणजे त्यांच्याकडनं मी पण आता जे मी कारण मी पण बातमी ऐकली आहे त्यामुळं सीईंना मी पण सांगितलं आहे मुंबईच्या किंवा ताबडतोब याची एन्क्वायरी करा. लवकरात लवकर आल्यावर, कारण ज्युनियर इंजिनियर आहे त्यामुळे ज्युनियर इंजिनियर तसं बघितलं तर म्हणजे माझं पण मत आहे की एवढा खालचा अधिकारी ज्युनियर इंजिनियर फार धाडस करू शकतो तर काय वरपर्यंत जर काय आहे का लागेबंद ते नक्की आम्ही करू आणि लवकरात लवकर जी काय असेल ती ॲक्शन घेतली जाईल.
सर,
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उत्तर मुंबई विभागामध्ये देखील पन्नास कोटींचा भ्रष्टाचार झाल्याची बातमी समोर आलेली आहे. पोलिसांचा निधी जो आहे तो लाटलेला, कार्यकारी अभियंता धात्रक यांची चौकशीची मागणी केली जात आहे.
ते दोन्ही तिन्ही आरोप जे देशपांडे साहेबांनी केलेले आहेत, मला वाटतं हा पण देशपांडे साहेबांचाच आहे. तर त्याचं पण जे असेल, कुणीही चुकीचे प्रकार केले तर त्यांना आपण हे करत नाही. मध्यंतरी सुद्धा मला वाटतं पालघरचं एक प्रकरण, जव्हारचं एक प्रकरण झालं, त्याच्यात पण आपण एफ आय आर दाखल केली, त्याच्यात पण आपण ताबडतोब जे संबंधित दोघं आणि लगेच आपण सचिवांच्या स्तरावरून एक कमिटी पण बसव म्हणजे इन्क्वायरीची हे बसवली. त्यामुळे कुणालाही पाठीशी घालण्याचा प्रकार केला जात नाही आहे. आणि अशा पद्धतीनं चुकीचं जे हे होतंय किंवा जिथं म्हणजे बिलं काढण्यासाठी किंवा इतर एन ओ सी देण्यासाठी ते अडवून धरण्याचं आणि पैसे मागण्याचं, ह्याला कायदेशीर आणि कडक कार्यवाही ह्याच्यावर केली जाते.
धन्यवाद.